हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मी उपवासाचे भरपूर असे पदार्थ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेतच, तुम्ही ते बघितलेच असतील. तर आजही मी तुमच्याबरोबर उपवासाचा अगदी छान असा खमंग पदार्थ शेअर करते. तर हा पदार्थ इतका खमंग आणि टेस्टी आहे ना, तर तुम्ही पोट जरी भरलं तरी म्हणाल की अजूनही खातच राहावं, कारण हा पदार्थ इतका कुरकुरीत आणि टेस्टी आहे की याला खातच राहावंसं वाटतं. अगदी म्हणजे जबरदस्त टेस्टी आणि कुरकुरीत असा हा पदार्थ आहे. आणि तो पदार्थ केल्यानंतर खाल्ल्यानंतर तुम्ही मला नक्की कमेंट कराल की ताई अरे वा, खरंच खूप सुंदर अशी टेस्ट होती आणि खरंच कुरकुरीत आणि अगदी टेस्टी पदार्थ खाल्ल्यानंतर आम्हाला अगदी खावंसंच वाटत होतं, असं तुम्ही मला नक्की कमेंट कराल. तर मी आधी पण उपवासाचे भरपूर पदार्थ शेअर केलेले आहेत त्याच पद्धतीने की साबुदाणे मी आधी मिक्सरमधून काढून घेतले भाजल्यानंतर आणि त्यांचा कलर न चेंज होऊ देता. ही प्रोसेस मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेली आहे, पण तरीसुद्धा मी ती एक तुमच्याबरोबर शेअर करते. तर साबुदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि ते गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढून ठेवायचे आहेत. आणि आपल्याला जर जमल्यास हा साबुदाणे आपण 8-15 दिवससुद्धा बनवून बरणी भरून ठेवू शकतो आणि केव्हाही आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा अगदी 2 मिनिटात अशी होणारी ही रेसिपी आहे, तर आपण ते केव्हाही यूज करू शकतो. तर त्याच पद्धतीने मी साबुदाणे असे बरणी भरूनच ठेवते, आपला उपवास असतो तेव्हा आपण ते यूज करू शकतो असे. तर मी साबुदाण्याची पावडर करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर घेतलेले आहेत बटाटे. तर तुम्हाला तुमची क्वांटिटी कशी आहे त्या पद्धतीने तुम्ही बटाटे यूज करू शकता. 2-3 मोठे साईजचे असले तर 2 पण घेऊ शकतात. आणि ते कच्चे बटाटेच आहेत, त्यांची साल काढून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यानंतर त्यांना बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. इथे लक्षात ठेवा की आपण बारीक किसणीचाच वापर करायचा आहे, ज्याच्याने आपले पदार्थ अगदी क्रंची आणि कुरकुरीत होतील, अगदी सुपर असा होणार आहे. आपले बटाटे किसून झाल्यानंतर त्यांना छान असं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यांना मीठ लावायचं आहे. मीठ लावल्यानंतरही त्यांना त्याचं पाणी काढून घ्यायचं. मीठ आपल्याला याच्यासाठी लावायचं आहे की आपला जो बटाट्याचा किस आहे तो काळा पडायला नको, त्याच्यासाठी आपल्याला त्याला मीठ लावायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जो साबुदाण्याचं प्रीमिक्स केलं आहे, पीठ तयार केलं आहे ते त्यात ॲड करायचं आहे. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण करू शकतो. तर मी इथे जवळजवळ 4 ते 5 चमचे आपलं प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकते नंतर मिरची मिक्सरमधून काढून अगदी बारीक केलेली मिरची आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी थोडंसं जिरं, त्याच्यानंतर टाकणार आहे मी मीठ आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. तर उपवासाला तुम्ही यातलं काही पदार्थ जर वापरत नसाल तर तुम्ही ते स्किप करू शकतात.
आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला पूर्ण अगदी असं एकजीव करायचं आहे आणि नंतर आपल्याला लागेल तेवढंच पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. आणि अगदी साबुदाणा आपलं पूर्ण पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी एकदम टाकून ठेवायचं नाही. थोडंसं ॲड केल्यानंतर तर ते पीठ थोडं आपल्याला राहू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर परत ते पाणी पूर्ण शोषलं जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला परत थोडं पाणी ॲड करायचं आहे. आणि बस झालं आपलं पीठ तयार. आणि आपण हे पीठ बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आपल्याला पाहिजे त्या टायमाला अगदी कढईत आपण ठेवली की ते तळले झाले गरम गरम आपले भजे तयार. अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते भजे बनवू शकतात. आणि हे भजे इतके खमंग आणि टेस्टी असतात की तुम्ही खातच राहाल. अगदी पोट भरलं तरी आपलं मन भरत नाही, खावंसेच वाटतात, इतके खमंग आणि टेस्टी असतात हे भजे. तर मी आधी कढई तापून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं गॅस म्हणजे मीडियम फ्लेमवरच हे भजे तळलेले आहेत. आणि बस आपले हे कुरकुरीत भजे तयार आहेत. हे बघा अशा पद्धतीने अगदी मस्त असे भजे आहेत. ही खमंग आणि टेस्टी अशी उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि हे भजे इतके टेस्टी आहेत, तुम्ही त्याच्या सोबत चटणीही पण वापरू शकतात किंवा ते जर नुसतेच खाल्ले ना तर ते खूपच छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.